हॅलो योगेश, काय करायला?
मी काय नाही अभ्यास करायला. एवढा गोण्या भरून हात हात.
गोण्या भरून तुला पुस्तक आणले तर?
हा.
बापरे.
हे बघा, हे आणले, ते आणले, सगळे आणले, पेन्सिल बी लय आणले.
काय काय आणले? शाळेची तयारी, आज शाळेचा पहिला दिवस कसा गेला?
चांगला गेला. आणि हे बघा, हे खेळायचंय.
खेळायचं नाही, ते कंपोस्ट आहे. खोलून दाखव बरं, त्यात काय काय आहे.
याच्यात याच्यात एक एक पेन्सिल आहे.
हम्म? पेन्सिल आहे त्याच्यामध्ये.
हा बघा,
आणि रे काय दुसरं काय?
दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
आणि हे त्याचं खोडं पण आहे, बस एवढं.
ओके, एवढंच आहे. आणि बॅग दाखव शाळेची तुझी.
ते
हे बघा योगेशला बॅग, पाणी बॉटल, टिफिन सगळं सेम आहे, है ना बाबू?
आयरन मॅन, हे बघ आयरन मॅन, आयरन मॅन, आयरन मॅनचं बघा.
आयरनमॅनची बॅग घेतली योगेशला. अजून काय काय रे? टिफिन,
आणि
शूज, नवीन नवीन ड्रेस.
टिफिन नाही घेत.
टिफिन नाही घेतली, टिफिन गेल्या वर्षीचीच आहे. गेल्या वर्षी तीन टिफिन झाल्या एका वर्षामध्ये, त्यामुळं त्याला तीच टिफिन आहे यावर्षी.
आणि बघा हे खेळायला आहे. म्हणून हे आणि हे खेळायला आहे.
आणि खेळायसाठी बरोबर. दाखव जरा जवळ आणून.
बघा,
हम्म. आणि एखादी कविता दाखव ना, तुझं पुस्तक दाखव ना महत्वाचे.
हे बघा,
एवढे नोट बुक, नोटबुक चार आहेत, बुक एवढे आहेत. हे बघा, हे मॅथ आहे.
हे बघा एवढे हे वाले बघा, हे वाले आहेत, हे वाले
या वर्षी अभ्यास करतो का नाही? गेल्या वर्षी पण योगेशने अभ्यास केलेला, चांगल्या मार्कांनी पण टक्केवारीने पण आणला. आता चार नोटबुक आहेत माय. गेल्या वर्षी दोनच होते, असे दोनच होते गेल्या वर्षी.
हे चार वाले.
या वर्षी दोन आगाव आहेत. आणि आता तू या वर्षी कितवीला गेला? S R senior K G.
हे बघा बघा, हे हे आहेत पाच नंबर नोटबुक आणि हे पाच लाखाचं.
हां,
आणि हे बघा हे
हे कवर, आता कवर लावणार आहे मम्मा म्हणून काढलेत बाहेर.
आणि बघा
आणि शाळेचा पहिला दिवस मस्त गेला ना?
मस्त गेलं.
मस्त गेला.
पण मी तुम्हाला दाखवतो काय आहे ते माझ्या बाजू.
दाखव दाखव. हा, अरे बापरे, हे काय काय आहे रे? अजून काय काय दाखव तुझ्याकडं. काय काय दिले तुला बुक किट्समध्ये?
हे बघा
आणि हे प्राणी अजून असेल ना? हे एवढं याच्यात Sunday, Monday, A B C D नाव वगैरे असेल.
संघ आहे. हा आणि
आणि अजून एक काय, हे बघा, एवढं सगळं दिले.
साप सीडी आहे.
सापसिडी बाबूने खेळली पण आहे ना रे?
माझ्या दोघांनी खेळ.
आम्ही दोघांनी आम्ही दोघांनी पण खेळली. त्याला वन टू थ्री फोर सगळे येतात.
आणि बघा ही आणि ही
नाव कुठं टाकतात माझ्या बुकमध्ये सांग बरं सगळ्यांना.
बघा इथं इथं
कुठे? मम्माने अजून नाव नाही टाकले?
नाही.
कधी टाकणार आहे?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी का? पुढच्या वर्षी म्हणजे उद्या बरं का. आता टाकते नाव वगैरे टाकते, कवर वगैरे लागते लावते. आज काय नाही, एक नोटबुक आणि हे शाळेत घेऊन गेलता.
बघा हे बघा, हे म्हणलं की तू काय करतोस, ते म्हणलं की मी काय मी पाण्यातच आहे.
हम्म.
आणि आणि नंतर दुसरा म्हणलं आणि त्यांनी त्याला मारायची सुरुवात केली.
पाण्यातच आहे. हं. बुकचे नाव दाखव की रे. योगेशच्या शाळेचा पहिला दिवस.
मग
हे बघा, सिनियर के जी.
आणि बघ ह्याला हे याला बोल हे बोलला की याला हे हे तुम्ही पाणी कशात आहे, ते म्हणलं याच्यात नाही आहे.
गेल्या वर्षी पण हेच बुक होते, फक्त सगळं अभ्यासक्रम चेंज.
आणि आणि यांनी तर बघितलं की याच्यात पाणी आहे नाही आहे.
जनरल जनरल
तर तर ते असं असं करून गेला आणि ही स्टोरी खतम.
ही स्टोरी खतम.
बघा
बरोबर, योगेशची स्टोरी खतम झाली.
हे बघा.
हा बरोबर रे. स्टोरीचं नाव काय?
आणि अजून आहे स्टोरीचं नाव
हा, the fox and okay.
the एक उंदीर होता आणि एक शेर होता आणि ते ते त्याला ले ले ओरडायचा.
एवढे आहेत योगेशचे नोटबुक आणि नोटबुक चार आणि बुक एवढे आहेत.
आणि मग मग एका दिवशी ते फ्रेंड झाले आणि आणि ते घेऊन आला आणि त्याला त्याला बांध आणि मग मग बांधायला आणि असं केलेलं असते आणि ते ते हे उंदीरनी त्याला ते काढून टाकला आणि आणि उंदीर आणि आणि शहर ना आनंदीने राहला.
योगेश कसा बोलतो बघा. <laughs> ए मला सांग ना, आता तू रोज शाळेत जाणार ना? आनंदाने राहू लागले. ओके, बरं आता तू रोज शाळेत जाणार ना आणि अभ्यास करणार का नाही?
हो. आणि बघा याच्यात काय आहे
आणि क्लासला किती वाजता जायचंय? क्लासला कितीला जायचंय?
मला चालू.
चार वाजता. हा, आता बाबूला चार वाजता क्लासला जायचंय.
आणि बघा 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 याच्यात
आणि बघा अभ्यासक्रम आता जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवले योगेश अभ्यास करेल का नाही म्हणून.
आणि आणि हे तीन
आणि ही बॅग घेतली, गेल्या वर्षीची बॅग पण जशाच तशी आहे, तरी बी यावर्षी नवीन बॅग घेतली त्याला.
हे बघा याच्यात मी सांगतो
बॉटल, टिफिन आहे, टिफिन पण गेल्या वर्षीचाच आहे.
बघा ही ही आहे की ही ह्याची पेंटिंग पेंटिंग हे बघा हे पेंटिंग आहे.
आणि पेन्सिल या सगळ्या किट सोबत पेन्सिल दिल्यात. हे बघा, एवढ्या पेन्सिल वर्षभर जातात.
बघा हे पेंटिंग आहे.
बघा, हे असं त्याच्या असं इथं हे
पेन्सिल दिल्या तेवढ्या, पण योगेशला कंटिन्यू पेन्सिल लागतात.
ए हे तुम्हाला करावं लागेल.
आठ दिवसाला एक, आठ दिवसाला एक. ते तिकडे त्याच्या हातात एक आहे.
ए ए तुम्हाला हे बघा, हे असं चित्र इथं लिहायचे आणि हे तिथं लावायचे आणि हे देशाला कलर करायचे आणि आणि हे हे काय माहिती नाही.
हां हां बरोबर. हां हम्म अजून हम्म
आणि आणि हे असं करायचं इकडं
ओके. या वर्षी अभ्यास मन लावून करणार ना?
करणार ना.
ओके
आणि बघा, हे गिफ्टला कलर लावायचा आणि बघा हे असं करायचं
ओके.
आणि हे बघा तू
तू शेवटपर्यंत गेला माय सांगत सांगत.
याला हे हे याला कलर करायचं आणि आणि त्याला याला पेन्सिलचा कलर
तर चला म्हटलं योगेशच्या शाळेचा पहिला दिवस कसा गेला तुम्हाला सांगावं. ए मला सांग, तू रोज शाळेत जाणार ना?
होता ना.
रोज अभ्यास करणार ना?
हा, किती वेळा सांगते ते आणि ते किती वेळा सांगते?
रोज रोज क्लासला जाणार ना? तू रोज क्लासला जाणार ना?
हो, पण बघा इथं भारतच आहे, हे आपलंच आहे म्हणून.
ओके. हम्म बरोबर.
आणि बघा हे
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
ठीक आहे, Bye bye.